हाय हॅलो गाईज, तर चला तर मग आज आपण बनवायला घेऊयात misal. आणि झटपट होते ही misal, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. बघू शकता किती सुंदर झालेली आहे आणि टेस्ट पण खूप छान होती. तर फर्स्ट ऑफ ऑल आपण इथे कांदे कापून घेणार आहोत. तर कांदा तुमच्या अंदाजानुसार कापायचा आहे. मी इथे पाच ते सहा कांदे घेतलेले आहेत. कोथिंबीर चिरून घेऊयात आता. कोथिंबीर एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. आता मिक्सर करून घेऊयात. मिक्सरमध्ये खोबरं खोबरं टाकलं आहे, टमाटा, लसूण आणि कोथिंबीर आणि चिरलेला कांदा ह्याची पेस्ट करून घ्यायची एकदम बारीक, आणि अद्रक आणि हे सगळं टाकून मग आता त्याची पेस्ट करून घेऊयात. चला तर मग पेस्ट बनवून झालेली आहे, तुम्ही बघू शकता आता. खूप बारीक अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आता एकीकडे मटकी आता आपण भाजून घेऊयात. म फक्त नाही का तिला फ्राय करून घेऊयात पाच ते दहा मिनटं, थोडीशी ब्राऊन होतं आणि थोडीशी पाच दहा मिनटं तिला फ्राय केली की मग आता आपण आता तिला आपण कुकरमध्ये लावणार आहोत. तर त्याच्यामध्ये कुकरच्या भांड्यामध्ये मटकी ॲड करून तिच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण आता तिला शिजवायला ठेवणार आहोत आपण कुकरमध्ये. मग कुकरमध्ये छान अशी ती उकडेल, मग कुकरमध्ये लावून घेऊयात. आणि दोन बटाटे पण टाकूयात, बटाटा पण टाकायचा असतो. तर पहिलं तर आपण आता मटकी पाणी टाकून घेऊयात कुकरमध्ये. मग त्याच्यावर स्टँड ठेवलं आहे मी, कारण की मग त्याला टेकण हवं आहे त्याच्यामुळे. आणि मग मटकी ठेवून घेऊयात आणि मग आता बटाटे पण ठेवूयात उकडायला. पाणी टाकून आता झाकण लावून घेऊयात. बघू शकता खूप छान होते अशा पद्धतीने misal, तुम्ही नक्की ट्राय करा. तर कुकर झालेला आहे, तर मग आपण आता मसाला शिजवायला टाकूयात. तर पहिलं तर आपण तेल टाकून घेऊयात. तेल टाकून घेतल्यानंतर मग मसाला आपण जो मगाशी मिक्सर केला आहे तो मसाला आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तेल थोडंसं पाच दहा मिनटं थोडंसं गरम होऊन द्यायचं, त्यानंतर मग आपण मसाला ॲड करणार आहोत. मसाला ॲड करून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण ह्याला चांगलं दहा ते पंधरा मिनटं चांगलं भाजायला लागणार आहे ह्याला आता. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला like करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला subscribe करा.
चला तर मग आता कुकर झालेला आहे. आपण आता बटाटे पण सोलून घेऊयात, कारण की आता त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायला लागतील मिसळमध्ये. तर आपण म बटाटे सोलून घेऊयात. सगळे मसाले टाकून घेऊयात. फर्स्ट ऑफ ऑल मिरची पावडर टाकू, हळद, misal मसाला, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला. तर अशा प्रकारे सगळे मसाले टाकून झालेले आहेत. थोडेसे धना पावडर आणि मसाले आता आपण एकजीव करून घेऊयात. थोडंसं थोड्या वेळ त्याला पण फ्राय करून घेऊयात मसाल्यांना पण. आणि मग मसाले फ्राय झाले की मग आपण आता त्याच्यामध्ये आता मसाला फ्राय झाला की आपण त्याच्यामध्ये बटाटा टाकून घेऊयात. बटाटा मॅश करून ठेवला होता, म्हणजे बारीक करून ठेवला होता मी. तर मग आता तो आपण ॲड केला आहे त्याच्यामध्ये. आणि मग आता मस बटाट्याला एकत्र करून घेऊयात आणि मग त्याच्यामध्ये आता मटकी ॲड करून घेऊयात. आणि मटकी टाकून झाली की मग पाणी टाकून, मीठ टाकून त्याला पाच ते दहा मिनटं शिजवायला ठेवणार आहोत आपण. तर आता झालेलं आहे सगळ्या गोष्टी ॲड करून. तर आता आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत पंधरा ते वीस मिनटं. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील, माझे recipe आवडत असतील तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. like करा, share करा आणि thank you माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि आता misal रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. छान मस्त अशी तिला तरी आलेली आहे.